डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक. संगमनेर तालुक्यातील राजापूर या ठिकाणी उद्या नऊ मार्च हा हुतात्मा दिन साजरा होतोय. या निमित्तानं भव्य व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन केलं गेलंय. या स्पर्धेसाठी राज्यभरातून व्हॉलीबॉलचे संघ हजर असणार आहेत. उद्या नऊ मार्चपासून या सामन्यांना सुरुवात होणार आहे. याविषयी बाळासाहेब हासे उर्फ नाना यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
नऊ मार्च निमित्त उद्या भव्य डकली हॉलीबॉल स्पर्धा आहे. सर्व संघांनी येऊन आपली नावनोंदणी पाच वाजाच्या आत करावी. स सामने हे कंप्लीट नऊ वाजता स्टार्ट होतील. ही सर्व खेळाडूंना नम्र विनंती राहील. या नऊ मार्च निमित्त या व्हॉलीबॉल स्पर्धा फार वर्षापासून चालू आहे आणि इथून पुढेही चालू राहतील.
नऊ मार्च एकोणीसशे पन्नासला इथं जो गोळीबार झाला आणि त्याच्यात जे हुतात्मे झाले, हे तीन हुतात्मे, त्यांचा उद्याला जो कार्यक्रम आहे तो पंच्याहत्तरावा कार्यक्रम आहे. पंच्याहत्तर वर्ष झाले त्याला. तर तो गोळीबार अशा कारणाने झाला, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे हे मोरारजी देसाईचं आणि आमचं इथं परिषद होती, ती परिषद मोडून काढण्याकरता मोरारजी देसाईनं इथं पोलीस पाठवून सगळे, तो उप उपमुख्यमंत्री होता, त्यांनी हे केलं, इथं पोलीस वगैरे पाठवून इथले काही जोडीदार धरून तो गोळीबार केला आणि त्याच्यात हे हुतात्मे झाले. तेव्हा ते या परिषदेला जे गोदूताई परुळेकर आणि शामराव परुळेकर हे येणार होते त्यांनाही येता आलं नाही आणि तो कार्यक्रम इथं मोडून गेला, संपला तो. मग तिथून पुढं आम्ही नऊ मार्च नऊ मार्च हा दिन दरवर्षी साजरा करीत आलो.
एक त्रेपन्न छप्पन साली हे स्मारक मी आणि ते सहाणे मास्तर या दोघांनी हे स्मारक बांधलं इथं. आणि तिथून पुढं दरवर्षी नऊ मार्च हा दिन आम्ही साजरा करीत आलो. तेव्हा आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षे आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षे नऊ मार्च एकोणीसशे पन्नास पासून आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षे झाले. आणि हा पंच्याहत्तरावा स्मृतिदिन स्मारकांचा आम्ही उद्याला साजरा करणार आहोत.
एकोणावीसशे पन्नास साली राजापूरमध्ये गोळीबार झाला होता. यामध्ये काशीनाथ कदम, मारुती गायकवाड आणि मुरलीधर गोलेकर यांना हौतात्म्य पत्करावं लागलं होतं. तर आता या गोळीबाराच्या घटनेला पंच्याहत्तर वर्ष उद्या नऊ मार्चला पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं राजापूरमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय आणि याच निमित्तानं या व्हॉलीबॉल स्पर्धा देखील पार पडणार आहेत. Sukhdev Gadekar, C News Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.